नमस्कार शेतकरी बांधव, माझं नाव सुधीर रमेश कुशारे, राहणार सावरगाव, तालुका निफाड, डिस्ट्रिक्ट नाशिक. माझ्याकडं 12 एकर द्राक्ष शेती आहे. त्याच्यात क्रिम्सन, थॉम्सन, माणिक चमन अशा आमच्या व्हरायटी आहे. हा माझा 1.5 एकरचा क्रिम्सन व्हरायटीचा प्लॉट आहे. याच्यात 1 एकरला आम्ही ICL कंपनीचं शेड्यूल फॉलो केलेलं आहे आणि राहिलेल्या प्लॉटला आम्ही आमचं घरचं शेड्यूल फॉलो केलं आहे. याला आम्ही छाटणीपूर्वी अर्ध्या प्लॉटला पॉलिसल्फेट आणि अर्ध्या प्लॉटला सिंगल सुपर फॉस्फेट आणि SOP टाकलेलं आहे. त्यानंतर 14 सप्टेंबरला आम्ही आमच्या प्लॉटची छाटणी घेतली. छाटणी घेतल्यानंतर 10 ते 11 दिवसांनी प्लॉट पोगा स्टेजला आला. पोगा स्टेजमध्ये आम्ही ICL कंपनीचं 04932 आणि बुरशीनाशकचा स्प्रे घेतला अर्ध्या प्लॉटला आणि आमच्या प्लॉटला 05234 आणि बुरशीनाशकचा स्प्रे घेतला. तर 04932 आणि बुरशीनाशक गेल्यामुळं त्या प्लॉटमध्ये आम्हाला घड खूप स्ट्रॉंग भेटला. आमच्या 5234च्या तुलनेत खूपच स्ट्रॉंग घड होता. त्यानंतर 16व्या 17व्या दिवशी आम्ही फेल काढलं. फेलनंतर आम्ही ICLची स्टार्टर ग्रेड सिलेक्ट झिंक आणि ॲक्वामरीनचा स्प्रे घेतला आणि अर्ध्या प्लॉटला आम्ही NPK आणि रेग्युलर सीवीडचा स्प्रे घेतला. त्यांच्या तुलनात्मक ICLच्या शेड्यूल फॉलो केलं. त्या प्लॉटला पानाची विड्थ, काळोखी, शेंडा आणि चे रिपोर्ट भेटले आणि आमच्या प्लॉटमध्ये शेंडा थोडा कमी भेटला आणि पत्ती काळोखीला कमी होती. ICLची ग्रो 12-36-6 ड्रिपने दिले आणि अदर प्लॉटला 12-61 दिले. तर 12-36-6चा रिपोर्ट आम्हाला असा आला की शेंडा पाहिजे तसा आम्हाला खूप जास्त प्रमाणात शेंडा झाला 12-61च्या तुलनेत. त्यानंतर अर्ध्या प्लॉटला 12-6-22 सोडलं आणि आमच्या रेग्युलर प्लॉटला कॅल्शियम नायट्रेट सोडलं. 12-6-22 दिल्यानंतर आम्हाला कॅल्शियमची लेवल हाय भेटली तुलनात्मक कॅल्शियम नायट्रेटच्या. त्यानंतर फ्लावरिंग पासिंग स्टेजला ब्लूम 8-24-24 सोडलं आणि इकडं 13-40-13 सोडलं. त्याच्यात असं दिसलं, ब्लूम 8-24-24 दिल्यानंतर एकसारखी फ्लावरिंग पास झाली आणि इकडं फ्लावरिंग थोडीशी मागं पुढं झाली आणि मनी निघताना खूपच असा जाड प्रमाणात निघाला. त्यानंतर सेटिंगनंतर ICLच्या प्लॉटला आम्ही मॅकफॉस दिलं आणि तिकडे 05234 दिलं. मॅकफॉस दिल्यानंतर आम्हाला पत्ती अजून काळोखी आली आणि एक सारखी फ्लावरिंग पास होऊन मण्यानं साईज धरली. फ्लावरिंग पासिंग स्टेजला आम्ही ICLच्या प्लॉटला 7-50-7चं ॲप्लिकेशन केलं आणि तिकडं 13-40-13चं ॲप्लिकेशन केलं. तर 7-50-7च्या ICLच्या प्लॉटला एक सारखा मण्याची साईज लंबगोल आणि एक सारखी साईज भेटली आम्हाला. इकडं थोडं प्लॉटमध्ये व्हेरिएशन जाणवलं. शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही ICLच्या शेड्यूलप्रमाणे 8-0-47 दिलं आणि आमच्या प्लॉटला 0-0-50 दिलं. तसेच फवारणीमधून 0-49-32 दिलं ICLच्या प्लॉटला आणि आमच्या प्लॉटला 0-52-34 दिलं. 0-0-50च्या तुलनेत जिथं आम्ही ICLचं 8-0-47 दिलं तिथं आम्हाला शुगर लेवल जास्त भेटली आमच्या प्लॉटपेक्षा. एक्सपोर्टच्या स्टँडर्डनुसार आम्ही क्रिम्सन व्हरायटीमध्ये ICLच्या शेड्यूलमध्ये 17-18 ब्रिक्स शुगर आणि 17-18 प्लस साईज आम्ही ICLच्या प्लॉटमध्ये भेटला. आमच्या प्लॉटमध्ये आम्हाला 16-17 साईज भेटली आणि त्या तुलनेत जवळपास 90% हार्वेस्टिंग त्या प्लॉटमध्ये झाली. तसंच आमची जमीन ही चुनखड आहे आणि पाणीसुद्धा खूप क्षारयुक्त आहे. तसेच चुनखडयुक्त जमीन असल्यामुळं आम्हाला दरवर्षी न्यूट्रिएंट अपटेकसाठी खूप अडचण येत होती. फॉस्फरस, मॅग्नेशियम, सल्फरच्या लेवल भेटत नव्हत्या. तसेच ICLच्या प्लॉटमध्ये आम्हाला फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि सल्फरची लेवल चांगली भेटली. त्यामुळे युनिफॉर्म कलर, युनिफॉर्म शुगर आली प्लॉटला. जो एक्सपोर्टसाठी क्रायटेरिया आहे 18 प्लस साईज आणि 18ची शुगर, तो आम्ही अचीव करू शकतो आणि 90 ते 95% हार्वेस्टिंग आमच्या प्लॉटमध्ये झालेली आहे. त्याबद्दल मी ICL कंपनीचे मनापासून धन्यवाद करतो.